नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, तुम्हाला जर का नवीन राशन कार्ड बनवायचं असेल तर आता मित्रांनो तुम्ही घरच्या घरी तुमचं नवीन राशन कार्ड जे आहे ते बनवू शकता. यासाठी तुम्हाला तहसीलमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, तुम्ही घरबसल्या एकदम मोफत नवीन राशन कार्डसाठी Online form भरू शकता. या व्हिडिओमध्ये कशाप्रकारे तुम्ही नवीन राशन कार्ड घरबसल्या काढू शकता याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथे आल्याच्यानंतर साइन इन आणि रजिस्टर म्हणून एक ऑप्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला पब्लिक लॉग इन म्हणून ऑप्शन दिसेल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक करायच्यानंतर रजिस्टर युजर आणि new user sign up here याचे दोन ऑप्शन आहे. त्यामध्ये नवीन युजर म्हणून साइन अप हेअरवरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो इथे तुमच्यासमोर तीन ऑप्शन दिलेले आहे. या तीन ऑप्शनमधून मित्रांनो तुम्हाला सर्वात शेवटी जो ऑप्शन आहे I want to apply for new ration card याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर सर्वात अगोदर लोकल नेममध्ये जे आपल्या महिला घरची महिला असेल तिचं नाव टाकायचं आणि त्यानंतर त्या महिलेचं आधारनुसार जसं नाव असेल इंग्लिशमध्ये ते इथं टाकायचं. त्यानंतर त्या महिलेचा आधार नंबर टाकायचा. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, राशन कार्ड जे आहे ते आपल्या घरच्या महिलाच्या नावानंच मित्रांनो बनवायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल ID सुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन ID एक तयार करा कुठलाही आणि चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करा. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे कुठलाही. त्यानंतर तोच पासवर्ड पुन्हा एकदा कन्फर्म करून हा जो कॅप्चा आहे इथं टाकायचा आहे आणि गेट OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती सक्सेसफुली OTP जो आहे तो पाठवण्यात आलेला आहे. याला ओके म्हणा. ओके केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला OTP मित्रांनो तुम्हाला इंटर OTP या रकान्यात टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता मित्रांनो इथं इंटर OTP या रकान्यात अशा प्रकारे तुम्हाला OTP टाकायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय OTPवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो पाहू शकता congratulation you have been successfully register with log in ID. तुमचा इथं लॉग इन ID दाखवला जाईल. आता तुम्हाला क्लिक here to log इनवरती click करायचं आहे आणि सर्वात अगोदर आता मित्रांनो तुम्हाला इथं पुन्हा या पेजवरती पाठवलं जाईल, रिडायरेक्ट केलं जाईल. आता तुम्हाला रजिस्टर युजरवरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर आता तीन ऑप्शन आहे. एक तुम्ही आधारनं लॉग इन करू शकता किंवा मित्रांनो एक तुम्ही जो आपण ID password बनवला त्याने सुद्धा लॉग इन करू शकता आणि तिसरा जो ऑप्शन आहे तो राशन कार्डसाठी आहे, तो नाही. तर मित्रांनो सर्वात अगोदर आता तुम्ही जो ID password बनवला तो टाका आणि त्यानंतर मित्रांनो एक OTP येईल. आलेला OTP inter OTPमध्ये टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आता मित्रांनो अप्लाय एडिट आणि राशन कार्ड ॲप्लिकेशन म्हणून एक पर्याय आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करायच्यानंतर मित्रांनो त्यासमोर तुम्हाला आता डिस्ट्रिक्ट ऑफ ॲप्लिकँट म्हणजे मित्रांनो लाभार्थींचा जे अर्ज करत आहात त्यांचा तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे, ज्या जिल्हा तुम्ही असेल तो. त्यानंतर तुमचा इथं तालुका निवडायचा आहे, तुमचा तहसील म्हणजे तुमचा तालुका निवडून घ्या आणि त्यानंतर तुमचं इथं गाव निवडायचे ऑप्शन येईल. तर याच्यामधून तुमचं जे गाव असेल ते गाव तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता, आता तुम्हाला इथं पाहू शकता राशन कार्ड आणि मेंबर पर्सनल डिटेल्स भरायचे आहे, ज्यामध्ये सर्वात अगोदर ॲड मेंबर भरायचा आहे. पहिलं नाव जे आहे मित्रांनो ते हेड ऑफ फॅमिलीचं म्हणजेच महिलेचं आलं पाहिजे, त्यासाठी ॲड मेंबरवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे.
याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, आता सर्वात अगोदर तुमची जी महिला मेन असेल तिचं इथं संपूर्ण माहिती भरायची आहे. सर्वात अगोदर एक फोटो अपलोड करायचा आहे 20 KBपर्यंत. त्यानंतर राशन कार्ड ॲप्लिकेशन नंबर इथं जाहीर भरायचं काम नाही. रेशन कार्ड मेंबरचं नाव ॲटोमॅटिकली येणार आहे. त्यानंतर स्पोर्ट्स नेममध्ये त्यांच्या पतीचं नाव द्यायचं आहे. त्यानंतर जे नाव आहे इंग्लिशमध्ये इथं ॲटोमॅटिकली येईल मराठीत टाकल्यानंतर. फादरचं नेम इथं लोकल लँग्वेज म्हणजे मराठी टाकायचं आहे, पुढे ॲटोमॅटिकली इंग्लिशमध्ये येईल. मदरचं नेमसुद्धा इथं लोकल लँग्वेजमध्ये टाकायचं आहे, ॲटोमॅटिकली इंग्लिशमध्ये इथं येणार आहे. त्यानंतर फिमेल म्हणून ॲटोमॅटिक आलेलं आहे, रिलेशन स्वतः म्हणून आलेलं आहे. त्यानंतर त्यांची जन्मतारीख इथं टाकून घ्यायची आहे आधारनुसार जशी असेल ती. आणि त्यानंतर मित्रांनो, इथं एक्स्ट्रा किंवा डिक्लेअर आहे ते तिथं टाकून घ्यायचं आहे, तर ते ॲटोमॅटिकली एज इथं येऊन जाईल. त्यानंतर आता इकडं पाहू शकता राशन कार्ड एलिजिबिलिटी एस आहे. त्यानंतर आधार नंबर ॲटोमॅटिकली आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे पाहू शकता ऑक्युपेशन म्हणजे व्यवसाय काय आहे तुमच्या घरच्या महिलेचा, का जो व्यवसाय करत असेल तो टाका. जर काहीच नसेल तर हाऊस वाईफवरती क्लिक करा. आणि इन्कम किती आहे त्यांचं इथं इन्कम टाका. हाऊस वाईफ असेल तर इथं मित्रांनो झिरो इन्कम तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे, बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला विचारलं जाईल. आता याच्यामध्ये मित्रांनो डॉक्युमेंट टाईपमध्ये तुम्ही बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, दहावीचं marksheet, PAN card, voter card किंवा काहीच नसेल तर मित्रांनो डायरेक्ट ऑदरमध्ये क्लिक करून तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा इथं देऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्याकडे जे डॉक्युमेंट असेल ते तुम्ही इथं द्या आणि त्या जे डॉक्युमेंट निवडल्याच्या नंतर त्याचा डॉक्युमेंट नंबर टाका आणि डॉक्युमेंट कधी इश्यू झालेला आहे त्याची तारीख टाकायची आहे, डॉक्युमेंटवर असते. आणि त्यानंतर आता इथं बर्थ सर्टिफिकेट म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावरती चूज फाईल करायचं आणि ते तिथं अपलोड करून घ्यायचं. मित्रांनो, तुम्ही जे आधार वगैरे जोडलं ते तिथं अपलोड करून घ्या. बँक डिटेल्स टाकायची गरज नाही. आता मनरेगामध्ये इथं येत आहे, मनरेगा स्टेटस तुम्हाला इथं विचारलं जाईल. जर येस असेल तर येस करा, नसेल तर नो करा. कास्ट कॅटेगरी विचारली जाईल, जी कॅटेगरी असेल तुमची कास्टची ती इथं टाकायची आहे आणि कास्ट सर्टिफिकेट इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. यासाठी तुम्हाला चूज फाईलवरती क्लिक करा. नसेल मित्रांनो तर आधार कार्डसुद्धा तुम्ही अपलोड केलं तरी चालतंय. त्यानंतर डिसेबिलिटी डिटेल्स विचारले जाईल, काही अपंगत्व असेल तर येस करा, नसेल तर नो करा. खाली यायचं आहे, स्पेशल कॅटेगरी विचारले जाईल, नसेल तर नो स्पेशल कॅटेगरी निवडा. रिमार्कमध्ये काही टाकायचं नाही. डायरेक्टली तुम्हाला या दोन बॉक्समध्ये अशा प्रकारे टिक करायचं आणि सेव्ह बटनावरती क्लिक करायचं. यानंतर "Are you sure want to save details" म्हणून क्लिक करायचं, तर याला येस करा. यानंतर पाहू शकता, "Member details has been update successfully" अशा प्रकारचा मेसेज येईल, याला ओके करा. ओके केल्याच्या नंतर मित्रांनो, आता तुम्हाला मेन पेजवर पुन्हा एकदा रिडायरेक्ट केलं जाईल. इथं रिडायरेक्ट केल्याच्या नंतर पाहू शकता, सक्सेसफुली एक मेंबर ॲड झालेला आहे, महिला. आता त्या महिलेच्या परिवारामध्ये जितके मेंबर असेल, त्यांचा पती, मुलगा, मुलगी, ते सुद्धा ॲड करण्यासाठी ॲड मेंबरवरती क्लिक करा आणि जसा आपण एक मेंबर ॲड केला तशाच प्रकारे तुम्हाला संपूर्ण जे मेंबर असतील त्यांच्या घरी ते संपूर्ण अशा प्रकारे अपलोड करायचे आहे, ज्यामध्ये संपूर्ण माहिती आपण जशी अगोदर भरली तीच संपूर्ण माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. रिलेशन्स काय आहे, पती आहे, मुलगी आहे, डॉटर आहे, जे असेल ते तिथं द्यायचं आहे. आणि संपूर्ण माहिती अशा प्रकारे टाकल्याच्या नंतर या दोन बॉक्सवरती टिक करून सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिटेल्स सेव्ह करायचे की विचारलं जाईल, ओके करा. ओके करायच्या नंतर पाहू शकता, "Member details has been upload successfully" म्हणून मेसेज आलेला आहे. याला ओके करा. पाहू शकता मित्रांनो, 2 नंबरचा मेंबरसुद्धा अशा प्रकारे अपलोड झालेला आहे, ॲड झालेला आहे. आणखीन काही मेंबर असेल तर ॲड मेंबरवरती क्लिक करून तुम्ही ॲड करू शकता.
नसेल तर डायरेक्ट खाली यायचं आहे, कार्ड टाईप डिटेल्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो कार्ड टाईपवरती तुम्हाला क्लिक करायच्यानंतर तुम्हाला इथं कार्डाची स्कीम दिसेल, ज्यामध्ये अंत्योदय योजना, APL, त्यानंतर NPH किंवा PHH, जी तुम्हाला हवी असेल ती योजना इथं निवडून घ्या. अंत्योदय योजनेसाठी मित्रांनो तुमच्या कुटुंबातील व्यक्ती कमीत कमी 5च्या वरती असायला हवे, तरच तुम्ही APLसाठी इथं अर्ज करू शकता. त्यानंतर आता ॲड्रेस डिटेल्स निवडायची आहे. सर्वात अगोदर तुमचा हाऊस नंबर असेल तर तो इथं मराठीत टाकायचा आहे, ऑटोमॅटिकली पुढे ते इंग्लिशमध्ये येईल. त्यानंतर लँडमार्क जवळ काही असेल तर ते सुद्धा इथं मराठीत टाका. त्यानंतर ऑटोमॅटिकली ते इथं इंग्लिशमध्ये येणार आहे. त्यानंतर तुमचा संपूर्ण ॲड्रेस इथं पाहू शकता, आधारनुसार ऑटोमॅटिकली घेण्यात येईल. खाली यायचं आहे, खाली आल्याच्यानंतर पोस्टल पिनकोड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो तुमचा सध्याचा ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर का एकच असेल तर त्या बॉक्सवरती टिक करायचं आहे, ऑटोमॅटिकली तो वरचा ॲड्रेस खाली येऊन जाईल. खाली यायचं आहे, खाली तुम्हाला इथं गॅस आणि केरोसिन ऑइल डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता तुमच्याकडे जर का गॅस कनेक्शन असेल तर कुठल्या प्रकारचं आहे ते तिथं निवडायचं आहे, जर नसेल तर नो कनेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर खाली तुम्हाला ऑइल एलिजिबिलिटीमध्ये येस दिसेल. त्यानंतर खाली अटॅचेड इन्क्लोजरमध्ये क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं आयडेंटिटी प्रूफ, ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता voter card, PAN card, passport, driving licence, Aadhaar card किंवा जे असेल तुमच्याकडे ते डॉक्युमेंट देऊ शकता. इथं एक लक्षात घ्या मित्रांनो, महिलेचंच तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. यानंतर मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता खाली एक तुम्हाला अदर एक डॉक्युमेंट द्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही घोषणापत्रसुद्धा देऊ शकता किंवा या डॉक्युमेंटपैकी तुमच्याकडे जे असेल ते निवडा. माझ्याकडे इथं स्वयंघोषणा आहे तर मी तिथे अपलोड करतो. त्यानंतर जे डॉक्युमेंट तुम्ही इथं देसाल त्याचा इथं डॉक्युमेंट नंबरसुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो डॉक्युमेंट नंबर नसेल तर डायरेक्टली तुम्हाला झिरोवरती क्लिक करायचं आणि त्यानंतर आता तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी चूज फाईलवरती क्लिक करा. जे डॉक्युमेंट तुम्ही आयडेंटिटी प्रूफ म्हणून निवडलं ते सक्सेसफुली इथं अपलोड करून घ्या. आधार निवडलेलं असेल तर आधार करा. त्यानंतर मित्रांनो ॲड्रेस प्रूफमध्ये सुद्धा अपलोड करून घ्या. आणि मित्रांनो ऑदरमध्ये स्वयं घोषणापत्र मी इथं निवडलेलं आहे, याचा फॉर्मॅट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो तुम्ही संपूर्ण भरून अशा प्रकारे अपलोड करून घ्या. आता न्यू NFSA क्रायटेरियामध्ये यायचं आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथं क्रायटेरिया नेम दाखवलं जाईल. रिमार्कमध्ये तुम्हाला काहीच भरायचं नाही, डायरेक्ट ऑप्शनमध्ये निवडायचं आहे. याच्यामध्ये तुमची जी राशन कार्डची योजना असेल ती निवडून घ्या. त्यानंतर मित्रांनो तिथे एक स्वयं घोषणापत्र अपलोड करा, जे आपण वरती केलं तेच तुम्ही इथं अपलोड केलं तरी चालेल. त्यानंतर चूज फाईलवरती क्लिक करून इथं अपलोड करून घ्या. सक्सेसफुली मित्रांनो अशा प्रकारे अपलोड झालेला आहे. आता फॅमिली टोटल ॲन्युअल इन्कम इथे क्लिक केल्याच्यानंतर तुमची जी तुम्ही इन्कम टाकलेली आहे फॅमिलीची टोटल ती इथं दाखवली जाईल. त्यानंतर इथं मित्रांनो FPS mapping तुम्हाला वरती क्लिक करायचं. यानंतर तुमचा जो राशन दुकानदार असेल त्याचं नाव इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय अथॉरिटी डिटेल्सवरती क्लिक करायच्यानंतर तुम्हाला इन्स्पेक्टरचं नाव दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो रिमार्क दाखवेल आणि तुम्हाला आता शेवट कन्फर्म आणि proceed to submit the application fee याच्यावरती क्लिक करायचं. यानंतर आयुष्यवर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज दाखवला जाईल, याला ओके करा. ओके केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथं पाहू शकता राशन कार्ड ॲप्लिकेशन तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर दाखवला जाईल, has been submitted for verification आणि अप्रुव्हल, याला ओके करा. मित्रांनो नवीन शासन निर्णयानुसार तुम्हाला राशन कार्डसाठी कुठल्याही प्रकारचं पेमेंट इथं करावं लागत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सबमिट केल्याच्यानंतर पाहू शकता your ration card ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला दाखवला जाईल, डेट दाखवले जाईल आणि सध्याचं जे स्टेटस असेल ते तुम्हाला इथं दाखवले जाईल. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्येच तुमचं राशन कार्ड जे आहे ते अप्रूव्ह होईल आणि अप्रूव्ह झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही ते डाउनलोडसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या नवीन राशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. कुठल्याही प्रकारची फी मित्रांनो तुम्हाला यासाठी द्यावा लागत नाही. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.